पावसामुळे शेतकऱ्याचं कधी होत्याचं नव्हतं होईल याचा कधीच नेम नसतो. मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं हे पुन्हा तंतोतंत खरं ठरवलंय. पदरात पडण्यापूर्वी शेतामधील उभी पिकं डोळ्यादेखत वाहून गेली आहे. तर हे दृश्य मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पाहावं लागतंय.
मराठवाड्यात गेल्या चार दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्व जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस, ऊस, बाजरी आणि फळबागांचं अतोनात नुकसान झालंय. पुढील काही दिवसात ही पिकं हाताशी येणार होती, मात्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या उत्पन्नाचा घास हिरावला गेलाय. सलग होणाऱ्या पावसामुळे सर्व उपाययोजना निरुपयोगी ठरल्या आहेत. यंदाच्या पावसाळ्यात मराठवाड्यात सरासरीच्या तुलनेत जास्तीचा पाऊस झालाय. आठ हजार पाचशे पन्नास पैकी चार हजार दोनशे एक्कावन्न गावातील सोळा लाख आठ हजार तीनशे एक हेक्टरवरील खरीप पिकांची माती झाली आहे. गेल्या चार दिवसात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली आहे. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील विविध भागांमध्ये शेतात साचलेलं दोन दोन फूट पाणी, त्यावर तरंगणारं मका, सोयाबीन, कपाशीचं पीक आणि पाण्याच्या वेगवान प्रवाहाने खरडलेली जमीन पाहायला मिळते आहे. कांदा, तूर, सोयाबीन, मका, कापूस, ऊस या पिकांकडून अपेक्षा तर आता संपलीच आहे, मात्र जमिनीचं नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झालाय.
अशा या सततच्या पावसामुळं आता या हाता हातातोंडाशी आलेला घास आता चाललेला आहे शेतकऱ्याचा. आम्ही आता मागच्या पाच महिन्यापासून मेहनत करून हे खरीपाची पिकं आता तयार झाली आमची, आता उत्पन्नाचं चालू होणार आम्हाला पुढच्या पंधरा दिवसात. तर या अशा आसमानी संकटाने आता आमच्या सगळ्यांचं कंबरडं मोडलं या ठिकाणी. आम्हाला आता याच्यात कोण आता विमा आहे शासनाचा, तो विम्यासाठी वै वैयक्तिक तक्रारी बंद केल्या तेव्हापासून आता विमाची कंप्लेंट बी करू शकत नाही शा शेतकरी, त्याला काही लाभ भेटणार नाही. शासन जेव्हा ठरीन निर्णय घेईन तेव्हाच काय भेटलंच भेटेन, पण सध्या तरी शेतकऱ्याच्या हातात कोणतीच परिस्थिती नाही आहे.
तुम्ही बघू शकता, अं, जवळपास अं, या ठिकाणी जवळपास दहा पंधरा एकर क्षेत्र या एका शेतकऱ्याचं पाण्याखाली आहे आणि बऱ्याचशा विहिरी पडल्यात. अं, बरेचसे म्हणजे अं, पाणी निघल्यामुळं अं, विहिरी पडल्याशिवाय कपाशीचं नुकसान आहे, ऊसाचं नुकसान आहे, अं, तुरीचं नुकसान आहे, अं, बरेचसे असे मोसंबी, बरेचसे फळबागातीचं नुकसान झालेलं आहे रात्रीच्या पावसामुळं.
गेल्या चार दिवसात सर्वच भागात मुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान झालं. सोंगणीस आलेलं सोयाबीन, फळबागा, ऊस या पिकांचा पार चिखल झालाय. आता महिनाभर शेतातील पाणी जाणार नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे आता येत्या खरीप हंगामाचा प्रश्न आहे. डोक्यावरील कर्जाचा डोंगर कसा उतरणार, मुलांचं शिक्षण याची चिंता लागली आहे. तरी आता सरकारनं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करतायत.
सतत पाऊस चालू असल्यामुळे कपाशी, मूग, सोयाबीन, बाजरी या सगळ्या पिकाचं नुकसान होऊन हे पीक कोमजलेले आहे. कापसाच्या बियासुद्धा कोमजल्या आहे. सरकी पूर्ण खराब झाली. तरी शासनाने हे सरसगट शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत करावी हो. ती ह्या पिकासाठी काढलेलं कर्ज आता हे कसं फेडायची ही एक चिंता शेतकऱ्यासमोर आहे.
सलग तिसऱ्या दिवशी मराठवाड्यातील चार जिल्ह्यांना अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. छत्रपती संभाजीनगर दहा मंडळ, जालना पंधरा मंडळ, नांदेड दोन मंडळ, बीडमधील चौदा मंडळ अशा एक्केचाळीस मंडळात म्हणजे आठशे वीस गावांना पावसाचा तडाखा बसलाय. तीन दिवसात दोन हजार शंभर गावांत पाणीच पाणी झालंय. विभागात आजपर्यंत एकशे तीन टक्के पाऊस झालाय. यात लातूर आणि परभणी वगळता सर्व जिल्ह्यात शंभर टक्क्यांच्या पुढे पाऊस झालाय. सहाशे बहात्तर मिलीमीटर या वार्षिक सरासरीच्या तुलनेत सातशे तीन मिलीमीटर पाऊस झालाय. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, काही लोक दगावले. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना तात्काळ मदत देण्यात येईल, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू असं छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी आश्वस्त केलंय. मराठवाड्यामध्ये मागील चार दिवसांपासून विविध भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरलंय. गेल्या चार दिवसात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली आहे. महसूल, पंचायत आणि कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी पाहणीसाठी बांधावर पोहोचल्याचं दिसतंय. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे सुरू झाले आहेत, पण आर्थिक मदत कधी मिळणार हाच खरा प्रश्न आहे. विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर पाहायला गेलं तर कमरा एवढं पाणी जे आहे ते आता साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असणारं सोयाबीन, तूर, मूग, बाजरी हे पिके जे आहे ते आता खराब झाल्याचे पाहायला मिळत आहे. कपाशी जी आहे ते आता ती देखील सडू लागल्याची पाहायला मिळत आहे. तर सोयाबीनचे पिकं जे आहेत त्यांना देखील आता कोंब जे आहे ते जागेवरती फुटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे ते यामध्ये झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सरकारने सरसकट कर्जमाफी करावी, त्याचबरोबर पीक विम्याची आर्थिक मदत जी आहे ती देखील द्यावी अशी मागणी आता मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकरी जे आहे ते करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.